नमस्कार, Parth Maratha Vadhuvar Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. पाडव्याच्या शुभ मुहूर्ताला पुण्यामध्ये आपली शाखा नवीन दुसरी शाखा चालू करत आहे आणि या शाखेचे जे काम आहे ते पाटील सर, पाटील मॅडम करणार आहे. तसेच जो पाडव्यापर्यंत जे नाव नोंदणी करणार आहे त्यांच्यासाठी पहिल्या 10 कस्टमरला, जे पाडव्याच्या दिवशी जे पहिले 10 कस्टमर येतील उद्घाटनाला, त्यांना 6 महिने सर्व्हिस मोफत राहील. उद्घाटनाच्या दिवशी जे येतील त्यांच्यासाठी पहिले 10. त्यानंतर येणारे 10 कस्टमरला 50% सूट राहील त्या दिवशी फक्त. त्यानंतर येणाऱ्या प्रत्येकाला 1000 रुपये सूट राहील. तर लवकरात लवकर जे कोणी येणार आहे मेळाव्याच्या दिवशी त्यांनी आपला फोटो बायोडाटा 9403414087 या नंबरवर शेअर करावा आणि त्या दिवशी आमचं ज्या ठिकाणी नियोजन राहील, एक दिवस आम्ही तुम्हाला कल्पना देऊ, त्या ठिकाणी येऊन आपण सगळ्यांचा परिचय करू. तर पहिले 10 येणाऱ्या कस्टमरला मोफत सेवा 6 महिने, दुसरे 10 कस्टमरला 50% सूट, तिसरे 10 येणारे कस्टमर राहतील त्यासाठी प्रत्येकी 1000 रुपयाची सूट. अशा प्रकारची ही सुवर्ण संधी पाडव्याच्या दिवसाकरिता एक दिवसाकरता दिलेली आहे. मग पहिले जे 10 येणार आहे त्यांनी आता लगेच आपला फोटो बायोडाटा शेअर करावा, म्हणजे किती मुलं मुली येणार आहे आणि त्यांचा आम्हाला एक अंदाज लागेल आणि त्यांच्यासाठी मग आम्ही हॉलचं नियोजन करता येईल. म्हणून आजपासून पाडव्याच्या एक दिवस अगोदर जे जे मुलं मुली प्रत्यक्ष भेटण्यासाठी येणार आहे तर त्यांनी आपल्या मुलाचा मुलीचा फोटो बायोडाटा सेंड करावा 9403414087 या नंबरवर. आणि ही शाखा इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी, उच्च शिक्षित मुलामुलींसाठीच आहे. 10वी 12वीच्या मुलांनी मुलींनी कोणीही त्यात म्हणजे तिथं त्यांच्या अनुरूपतेप्रमाणे स्थळ आमच्याकडे राहणार नाही. उच्च शिक्षितांसाठी ही पुण्यातील शाखा आहे. आणि जे बाकी आहे मग आपला छत्रपती संभाजीनगर सर्वांसाठीच आहे. 10वी, 12वी, शेतकरी, इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी सर्वांसाठी छत्रपती संभाजीनगर. पण पुण्यामध्ये स्पेशल VIP service मिळणार आणि तीही उच्च शिक्षित मुलामुलींसाठी. आणि अशा पद्धतीचं आपलं कार्य चालू होणार आहे. याचा तुम्हाला तुमचा सर्वांचा सहभाग असावा. पुण्यातील ऑफिसचे जे दोन मुख्य नंबर आहे, एक नंबर आहे 94 9604480430, हा पुण्यातील शाखेचा नंबर आहे. तसेच पुण्यातील दुसरा नंबर आहे 8421252944. हा ऑफिसची ही दोन नंबर आहे, ते ऑफिसमध्ये राहणार आहे. पाटील सरचा जो नंबर आहे ते आपल्याला तिथं आल्याच्यानंतर प्रत्यक्ष भेटतील, त्यांचा नंबर देतील आणि ते तिथून पुढं ते आपल्याला व्यवस्थित सर्विस देतील. शनिवार रविवार ते दोघंही इंजिनियर असल्यामुळं त्यांना शनिवार रविवार सुट्टी असते. ते शनिवार रविवार आपल्याशी संपर्क करतील आणि अशा पद्धतीने मध्यस्थी करून ते जमवण्याचा आपल्याला प्रयत्न करतील. इतर वेळेस ऑफिसची जी टीम आहे, हे जे दोन नंबर आहे ते ऑफिसची टीम जे आहे ते तुम्हाला सर्विस द्यायला राहतील. या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा, आपला योग्य असा जोडदार निवडावा. आपलं पार्थ मराठा स्पेशल 96 कोळी मराठा पाटील यांच्या या शाखेचं नाव महाराष्ट्रात गाजलं पाहिजे. सर्वांना योग्य अशी सुविधा मिळावी म्हणून आम्ही स्पेशल सांगली, सातारा, कोल्हापूर, कराड अशा सर्व पश्चिम महाराष्ट्रातील तसेच विदर्भ तसेच खानदेश सर्वांसाठी पुण्यात ही शाखा चालू करत आहे. आणि या शाखेत सर्वांनी आपल्याला आपला चांगला जोडीदार निवडायचा आहे. तर या लवकरात लवकर आणि आजपासून तुमची पुण्यातील शाखेची नावनोंदणी चालू झालेली आहे. ज्यांना नावनोंदणी करायची असेल त्यांनी लवकरात लवकर करावी. पहिले 10 कस्टमरला मोफत सेवा, दुसरे 10ला 50% सूट, त्यानंतर येणाऱ्या कस्टमरला 1000 रुपये सूट. अशा पद्धतीची ही सुविधा पाडव्यापर्यंत आहे. तर आपल्या मुलाचा मुलीचा फटाफट बायोडाटा शेअर करा आणि आपल्या या सवलतीचा लाभ सर्वांनी घ्यावा.